नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण सर्वांची आवडणारी चटपटीत अशी ओली भेळ बनवणार आहोत. ओली भेळ बनवण्यासाठी जी चिंचेची चटणी लागते ती सुद्धा आज आपण बनवणार आहोत. तर सुरुवात करूयात रेसिपीला, पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
सगळ्यात अगोदर आपण चिंचेची चटणी बनवून घेऊयात.
तर पहा, चिंचेची चटणी बनवून घेण्यासाठी इथे मी एक वाटी चिंच ह्या अगोदर 2 पाण्याने स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये पाणी घालून ती 1 तास भिजण्यासाठी ठेवलेली आहे. पहा, इथे आता चिंच छान अशी भिजलेली आहे 1 तासानंतर. अशाच प्रकारे चिंच भिजवून घ्यायची आहे. आता ही चिंच आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. तर पहा, इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये ही चिंच आहे ती पाण्यातून नितळून याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. तर पहा, इथे मी सगळी चिंच काढून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये जसं लागेल तसं पाणी घालून हे बारीक करून घ्यायचं आहे. चिंच निथळल्यानंतर जे चिंचेचं पाणी होतं तेच आपण याच्यामध्ये सुद्धा वापरणार आहोत. इथे आता पहा, चिंच आहे ते मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे. चिंच बारीक करण्यासाठी मी जे चिंचेचं पाणी होतं ते थोडंसं याच्यामध्ये घातलेलं आहे आणि छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला चाळून घ्यायची. तर पहा, इथे एक मी भांडं घेतलेलं आहे, याच्यावरती चाळण ठेवून आता हे जी वाटलेली चिंच आहे ते याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि चिंच छान अशी गाळून घ्यायची आहे. तर चमच्याच्या साहाय्याने हे जी बारीक केलेली चिंच आहे ती गाळून घ्यायची आहे. पहा, हो जो चिंचेचा चोथा आहे तो पुन्हा एकदा आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये हे जे चिंचेचं पाणी आहे ते घालून घ्यायचं आहे. तर पहा, मी पुन्हा एकदा चिंच बारीक केलेली आहे आणि ते आता गाळून घ्यायची आहे. अशाच प्रकारे जोपर्यंत चिंच पूर्णपणे त्याचा चोथा होत नाही तोपर्यंत आपण मिक्सरमध्ये फिरून त्याचा रस आहे तो काढून घ्यायचा आहे. इथे पहा, सगळी जी चिंच आहे ती मी अशी चाळून घेतलेली आहे आणि त्याचा चोथा आहे तो बाजूला काढून घेतेय. आणि आता याच्यामध्ये जे चिंचेचं पाणी होतं ते सुद्धा गाळून घ्यायचंय. इथे पहा, हे जे चिंचेचं पाणी आहे ते छान असं गाळून तयार आहे आणि तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी अशा प्रकारे आहे. मिक्स करून घ्यायचंय आणि आता याची चटणी बनवून घेऊयात. तर चटणी बनवून घेण्यासाठी इथे पहा, एक कढई मी गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आणि यानंतर अगदी पाव चमचा जिरं घालायचंय. तुम्ही जिऱ्याऐवजी जिरे पावडर घातली तरी सुद्धा चालेल. यानंतर आता जे चिंचेचा कोळ आहे तो आपण याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि आता हो चिंचेचा कोळ छान असा ढवळून घ्यायचा आहे. यानंतर या चिंचेच्या पाण्याला उकळी येऊन द्यायची आहे. इथे पहा, चिंचेच्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये अर्धी वाटी गूळ घालूयात. इथे गूळ आहे तुम्ही बारीक ठेचून घेतलेला आहे, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही खिसून सुद्धा घेऊ शकता. आणि आता गूळ घातल्यानंतर अर्धी वाटी साखर घालायची आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही 1 वाटी गूळ आणि पाव वाटी साखर सुद्धा घालू शकता. गूळ आणि साखर घातल्यानंतर आता हे पुन्हा एकदा ढवळून घेऊयात आणि जो गूळ आणि साखर आहे ते या चिंचेच्या पाण्यामध्ये छान असं विरघळून द्यायचंय.
इथे पहा आपण जी साखर आणि गूळ घातलेला होता तो चिंचेच्या पाण्यामध्ये छान असा विरघळला गेलेला आहे. आता हे जे गुळाचं पाणी आहे ते आपल्याला छान असं आटवून घ्यायचंय. ह्याची कन्सिस्टन्सी थोडीशी दाटसर होईपर्यंत आपण आता हे उकळून घेऊयात, आटवून घ्यायचंय. इथे पहा थोड्या वेळानंतर ही चिंच गुळाची चटणी आहे ती छान दाटसर झालेली आहे, आटली गेलेली आहे आणि तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. अशा प्रकारेच ठेवायची आहे. तुम्हाला जर खूप दाटसर असं हे चिंचेचं पाणी हवे असेल तर आणखीन थोडा वेळ हे आटवून घ्यायचं. पण पहा ही अगदी योग्य अशी कन्सिस्टन्सी आहे, मस्त. आता मी गॅस बंद करते आणि ही चटणी थंड होऊन द्यायची आहे. इथे पहा चटणी थंड झालेली आहे, ती मी दुसऱ्या एका बाउलमध्ये काढून घेते. तुम्ही पाहू शकता याचा कलर तर छान आहेच, पण याची कन्सिस्टन्सी पहा अशा प्रकारे आहे, मस्त. चला तर इथे आता आपलं आंबट गोड चिंच गुळाची चटणी तयार आहे. आता आपण आपली भेळ बनवून घेऊयात. तर ओली भेळ बनवून घेण्यासाठी इथे पहा मी भेळ घेतलेली आहे. जी रेडीमेड भेळ मिळते तीच इथे मी घेतलेली आहे. इथे पहा तुम्ही पाहू शकता या भेळीमध्ये पापडी आहे, यानंतर लहान मोठ्या साईजची शेव आहे, तिखट बुंदी आहे, शेंगदाणे आहेत, याचबरोबर मक्याचा चिवडा सुद्धा आहे. आता हे सगळं मला रेडीमेड भेळमध्येच मिळालेलं आहे. तुमच्याकडे जर रेडीमेड भेळ नसेल तर तुम्ही चुरमुरे याचबरोबर पापडी, बारीक मोठी शेव याच्यामध्ये घालून किंवा अगदी चुरमुऱ्यामध्ये फरसाण सुद्धा घालू शकता. तर मी इथे रेडीमेड भेळ घेतलेली आहे. आता ही जी भेळ आहे ती आपण दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर पहा मोठ्या कढईमध्ये इथे मी काढून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर इथे पहा एक मीडियम साईजचा कांदा मी बारीक चिरून घेतलाय, तो याच्यामध्ये घालूयात. यानंतर अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा आपला जो मटण मसाला असतो तो इथे मी घातलेला आहे. तुम्ही गरम मसाला घातला तरी सुद्धा चालेल. यानंतर पाव चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. इथे मी अर्धा लिंबू चिरून घेतलंय, त्याचा रस आता पिळून घालायचा आहे. तुम्ही इथे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. याचबरोबर याच्यामध्ये चाट मसाला सुद्धा घालू शकता. पहा लिंबू पिळून घेतल्यानंतर आपण जे चिंचेची चटणी बनवलेली आहे ते घालून घ्यायची आहे. चटणी सुद्धा तुम्ही इथे तुम्हाला आवडते तेवढ्या प्रमाणानुसार घालायची आहे. तर आता पहा हे सगळे जिन्नस घातल्यानंतर ते भेळीमध्ये मिक्स करून घ्यायचेत. तर सगळे जिन्नस एकजीव होईपर्यंत आपण ते आता मिक्स करून घेऊयात. अतिशय चटपटीत आणि झटपट अशी होणारी भेळ आहे, मस्त. तुम्हाला जर हवा असल्यास तुम्ही याच्यामध्ये मोड आलेली मटकी शिजवून सुद्धा घालू शकता. मग पहा मस्त अशी भेळ झालेली आहे. चला तर हे मिक्स करून झाल्यानंतर इथे आता आपली चटपटीत अशी भेळ तयार आहे. मोह आवरत नाही, पटकन एक घास खाऊन घेते. मस्त झालेले आहे. चला तर भेळ आपली तयार आहे, लगेचच सर्व करून घेऊयात. तर पहा मस्त अशी आपली चटपटीत भेळ तयार आहे. भेळ जेव्हा तुम्हाला खायची असेल तेव्हाच बनवायची, कारण ती लगेचच मऊ पडते नंतर. त्यामुळे जेव्हा तुम्हाला खायची आहे तेव्हाच बनवायची.
इथे पहा, आपली जी चटपटीत भेळ आहे ती मी दुसऱ्या एका प्लेटमध्ये सर्व करून घेतलेली आहे. याच्यावरून पुन्हा एकदा आपली चिंच गुळाची चटणी घालून घ्यायची आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि यानंतर बारीक शेव आहे ती घालून घ्यायची आहे. पहा, मस्त अशी शेव सगळीकडे पसरवून घालायची आहे. मस्त शेव घातल्यानंतर आता पहा लिंबू ठेवते वरून पिळून घेण्यासाठी आणि इथे आपली आता चटपटीत मस्त अशी भेळ तयार आहे. तुम्हाला जर ही ओल्या भेळेची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटू अशा छान चटपटीत रेसिपी बरोबर. धन्यवाद.